सगळंच कांदा.
थोडं कमी तुझ्या डोक्या एवढा कांदा आहे ते.
मग सगळं.
तसं तुम्ही मला कधी काय केलंय?
नाही, आणतो ना तुला.
आणायचा प्रश्न नाही.
नैवेद्य आणतो तुला ठेवायला. थांब आहे थांब, दुष्काळात न उठल्याने करायला लागली तू बी.
ह्याला म्हणते ते अटकल.
मग प्रत्येक
एका शब्दात तयार झाला गडी इकडं. हसतय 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 गेला तिकडं.
तीन शिरे सहा हात तया माझा दंडवत. तर राम राम मंडळी, मी संदीप भगत स्वागत करतो तुमचं सकाळ सकाळच्या पारी मित्रांनो. आणि गायना आज आपण वैरण टाकायला निघालेलो आहे. गाय बसली इथं. उठा शिंगा, स्वाम्या उठला. तुम्हाला कडबा आणून टाकतो हा स्वाम्या. ही आतपत्रूची जेवढी खोंड आहे ती का तेवढ्या खोंडामध्ये ही लय गुन्हे आहे बरं का. नाही लय कधी त्रास दिला मला ह्याने. शांत, वडावडी करत नाही, पळापळी करत नाही. सगळ्यात जास्त त्रास दिला बघा हिनं. हिला अजून वाटते मी बारकीच आहे. आणि लय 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 आगस्ताळी आहे ही, लय शांत आहे. खोंड असून बी शांत आहे. लाडाला येतो फक्त. वैरण टाकू ह्यांना. आता ह्याची पानगळ व्हायला लागली हळूहळू. ही सगळी पानगळ होऊन परत ह्याला सगळी नव्हती येणार. कडक उन्हाळ्यात ह्याची पानगळ होती बरं का. जेव्हा सावलीची गरज असते का तेव्हा ह्याला एक पान राहत नाही, परत पान येते ते. ह्याला म्हणायचं हसवाडाचं झाड. तर भाजी चालू आहे आपली बटाट्याची. इकडे शेंगदाणा भाजलेलं आहे ना, शेंगदाणा भाजी टाकायची ते. भाकरी तयार झाल्या?
होय.
चला चला जेवण करून घेऊ.
चपाती.
आज कामं तशी आपल्याला काय आहे ते, आज कामं एकतर ते बुसकाट दोन ठिके राहिले ते गव्हाचे, ते आणून टाकायचे ते. आणि तुम्हाला अजून एक सांगतो, गहू आता गव्हाची ऑर्डर कोणी देऊ नका, कारण गहू आपण जेवढा धरला होता तेवढा झाला नाही. अजून आहे आपला गहू करायचा आहे तिकडच्या शेतातला, पण तरीसुद्धा देऊ नका. अजून किती झाला आहे काय ह्याच्यावर ठरणार आहे किती विकायचं आहे. आता जे लगेच लगेच तर नाही, पण तिकडला गहू झाला की मग आपण सांगू की बाबा एवढा एवढा गहू विकायचा, तोवर काय ऑर्डर देऊ नका. ज्वारी आणि तूरडाळ मिळणार तुम्हाला. गायींना पाण्यावर आणलं. ती बुसका ठेवून टाकू ग, ते अशीच वाटोळ करायला लागलेलं आहे. आता लगेच ठेवून टाकू त्यांना. त्यात काय डाळ आहे काय जरा सावलीला बांधू. प्यायले का पाणी सगळ्या? स्वाम्या पाणी पी शांत. बघू ते हात्या जरा, कारण की ते नारळाचा फाटा तोडायचा आहे. लय लागलाय जाता येताना, लागायला लागलाय डोक्याला. हे जायला यायला येत नाही काय ना, वाळून बी गेलाय ते, काय राहिलं नाही ह्या फाट्यामध्ये. हे हित ना झालं. जायला यायला येते व्यवस्थित, बाकी काय नाही. आणलं का ते कॅरेट घेऊन येतो मी, टाकू ह्यांना बुसकाट तुरीचं डाळ करून जे बुसकाट निघतं का आपलं, ते बुसकाट आहे. तुरीचं बुसकाट ठेवलं, फॉलपाट फॉलपाट डाळ ह्याची बाजूला काढतो आपण आणि हे बाजूला निघतं. शिंगेला ठेवायचं बघ कसा तरपडा उठलाय. थांब आहे थांब, दुष्काळातनं उठल्याने करायला लागली तू बी. <laughs> हा खा आता शिंगा टाक खाऊन आता. सोम्याला तिकडंच बांधलंय आपण सावलीला, खाली जी फॉलपाट पडलं होतं ते लागलं खायला ते. आता ही खाई ही थोड्या वेळाने कॅरेट पाडून टाकणार, हिला अशीच सवय आहे घाण. चला ते पिशवी ठेवून टाका नीट, परत उपयोगी येते. झालं आता ह्यांना संध्याकाळच्याला एक एक कॅरेट मुरगास ठेवला की काम संपलं ह्यांचं. बरं मी चाललोय वाडीला, चल तुला बूट आणायचे त्यांना पटकन ये.
कुठं आण, आण, आण.
अरे अगं नका गे.
अरे फाटल्यात आहे.
दररोज नका मला वाढत जायला.
तुला बूट नको का मग?
नाही.
तुझ्या मापचं आणावं लागतं, त्याला पाय मोठ्याच्या मोठं झाले ते.
आणि थोडं ढिल्लच घेऊन ये.
हां चल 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 की
थोडं बघा दादा.
नका.
आरा परत आणणार नाही मी
परत मग तू तू आता टायमिंगला कसं वागतो तू?
वागतो म्हणजे तुझ्या टायमिंगला मला टाइम नसतो यायला. आता मी तुला तुला आता निवांत आहे ना तर माझ्याबरोबर चल.
हा. नाही मला नाही.
हा नको का?
नाही मी नाही. नाही.
ह्याला म्हणते ते अटकल.
हा मग प्रत्येकाची कमजोर,
एका शब्दात तयार झाला गडी इकडं. हसतय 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 गेला तिकडं.
प्रत्येकाची कमजोरी तर माय माय लेकराची काय कमजोरी आहे मला माहित आहे ना.
हा
हे दादा, 10 मिनिटं
हा, माझी काय, माझी काय,
हा?
जायचं का आपण?
माझी काय आहे बापरे, उरक रे.
काय काय नाही, तुम्हाला चटक मटक खायला लागतं तर त्याला म्हणलं चल तुला काहीतरी चारतो, लगेचच उठला.
हा पण ती त्याची झाली, माझी काय आहे मला सांगा.
तुझं बी तीच आहे.
काय आजपर्यंत माझी कमजोरी तुम्ही कशात कधी हे केलं सांगा.
काय तुला वडापाव लागतो जसं काय म्हणतात त्याला काय.
हं. सांगू नका ते. आता त्याला खायला धर म्हणला की ते उठला.
हा
चल तुला बाहेर गेल्यावर चारतो म्हणलं की ते उठला.
हा
तसं तुम्ही मला कधी काय केलंय?
नाही आणतो ना तुला नैवेद्य आणतो तुला ठेवायला.
आणायचा प्रश्न नाही.
काय अडचण नाही.
मेली नाही मी माया ह्याच्यावर सरणावर ठेवायला नैवेद्य आणतो म्हणतात.
तुम्ही लागणार की मेलं तरी कुणाला तर.
काय कशाला चाललाय पण दादा?
अरे थोडं काम अचानक निघलं, माझी काम तुला माहित आहे ना, अचानकच काम निघते ती. फोन आला की मला हलावं लागतं. चल झालं, तुला बूट पे आणू आणि काय असेल ते काम बी करू.
तयार एका मिनिटातच.
आणि तुला काय पाहिजे ते आतापासून सुचव, तिथे गेल्यावर मग ही ती ही ती असं नको, मग काय तुला पाहिजे आतापासून सुचव.
बघा बघा, त्याला त्याला विचारताय आणि माझ्या इकडे लेकराला विचारताय का?
होय तिला मी काय म्हणलं विचारले की काय नाही ते, तिला फरसाणा आवडतो, आणू का फरसाणा 1 किलो?
मग काय सांगितलं तिनं? पण काय सांगितलं तिनं?
कणी तिने काय नाही गप्प बसली ती. काय तिला काय आणायचं का तुला सुचिता?
तिचं
जिलबी.
बाय, काय आणायचं तुला खायला? काहीच नाही.
ए फरसाण आणू का तुला?
तिचं बरं, आमची दोघांची मन ओळखू शकला, तिचं मन ओळखू शकला का?
तिला काय आणायचं?
सांगा.
ती कसं आहे बरं का, ती अशी ना, तिच्या चेहऱ्यावर हावभाव दिसत नाही. ती रागात असली, नर्वस असली, आनंदी असली तरी सुद्धा ना तिचं काय दिसतच नाही.
बटन बंद करावं. चार्जिंगवरचा बल्ब आहे.
हा, तिचं काय दिसतच नाही, त्याच्यामुळे तिला विचारावं लागतं काय. तुम्हाला नुसतं व म्हणलं की तू खुश होती लगेच. हा, तोंडाला पाणी सुटते तिच्या.
ते कधी झाले दाखवून द्या की.
तसं नाही, तसं तिचं नाही ना, ती वेगळी आहे.
कधी झाले दाखवून द्या, कधी झाले दाखवून द्या.
काय आणायचं ग? चला ते जाऊ दे. नमस्कार.
नमस्ते, आओ या या. कसं काय?
चला, ह्याला बूट दाखवा की जरा.
त्याला बूट दाखवू कसला?
हा,
लेसचा का बिगर लेसचा का लोफर द्यायचा?
प्लीज दाखवा की पांढरा.
माझा नाहीत रे.
पांढरा शाळेचं बूट.
शाळेचा होय, शाळेचा आहे.
हा, शाळेचंच मग.
शाळेचा ऑनलाईन आपल्या शाळेतलं सगळंच मिळतंय, काय काळजी करायचं नाही.
हा, शाळेतलं दाखवा की.
किती नंबर लागतोय मला? 10. 10 नंबरला पाहिजे. कितवीला आहे शाळेला?
मस्तपैकी एक बूट घेऊ होता.
दहावीला.
दहावीला. अरे वा.
तर आपण घेतलाय जम्बो वडा, भाजी पाव, असं आपलं गडी खुश. दिवस गेला मावळ गेला. कांदा केवढा काढलाय बघा.
सगळंच कांदा मोठं, मग सगळंच कांदा मोठं आहे का, गोल गोल गरगरीत.
थोडं कमी तुझ्या डोक्या एवढा कांदा आहे ते. काढायला झाले ते कांदा ना आता.
काढा.
ठेव कांदा काढून मग. आता झालं, गोल गोल झाला, आता संपली त्याची वाढ, आता फुगायची ती. फक्त ही राहू दे तेवढं गोट राहू दे, मधमाशा बसत्याला बीब होईल कांद्याचं, बाकी काय नाही.
गोट.
प्रत्येक जीव आपापली पुढची पिढी तयार करत असतो. बी सोडून सगळ्याला बी सोडतो, सगळी वनस्पती माणसासहित सगळी बी सोडतो. ही सुद्धा कांद्याचं बीज आहे.
अरे नको काय?
नाही, आता काढायला आले ते. होय का? अगं ही अय, अगं ते फ्लावरचं बी आलेलं कुठं आहे का गेले शेंगा झडून पडून बघ किती.
अरे ते लागलं फुट फुटाय त्याला. नाही वाळलं नाही अजून, नाही वाळलं.
नाही ना,
वले शेंगा वले आहेत त्याच्या.
काढावं लागतं ह्या. हो, इथं हिरवे आहे ते शेंगा, वाळलं की बी झालं तयार. त्याचीच वाट बघतोय मी लावायला परत सोपं, नाहीतर एवढंच बी बी मिळत नाही, रॉब बी मिळत नाही. हाय तर कांदा तिकडं वर अजून.
चिंगी लागली यारदाऱ्या घालायला. तिला वाटतं आता हे ठेवावं मला पटकन खायला. आणि कॅरेट ठेवलं की सगळं पालतं करते आणि खाली जमिनीवर पडलेलं खात बसते.
काय नाही, लई येडी आहे ती. केवढं मोठं मी सकाळी ठेवलं तिला तुरीचं निघलेलं उपणून पुढचं सगळं पाडून दिलं.
झालं असतील का? आहेत अजून?
हाय की निबर आलंय निघा नाही.
हॅलो.
हा नमस्कार.
हा, मी पुण्याहून बोलते, पंगू आजी.
हा बोला की आजी, बोला की.
हा, नाही, मी तुम्हाला विचारणार होते, मला एक 10 किलो हरभऱ्याची डाळ,
बर
10 किलो ज्वारी आणि 15 किलो गहू तुम्ही देऊ शकाल का?
बर. गहू संपला हो.
तुमचा नवीन परवा शेतातला काढलेला.
अहो ते लय थोडा झालाय हो, पुरायचा नाही आपल्याला. आणि काही लोकांनी पैसे देऊन ठेवलेत ना आपल्याला, तर त्यांचे द्यावं लागणार पाठवून, त्याच्यामुळे गहू नाही आता.
हा,
बरं मला ते सांगा, तुम्ही डाळ मागवली होती आपल्याकडून, कसं वरण लागतंय काय?
छान लागतंय.
छान लागतंय? नुसतं छान का?
हो हो, छान लागतंय.
हा
म्हणूनच मी म्हणलं थोडं वर्षाचं मागवावं.
बर,
म्हणजे पुन्हा मला वर्षभर, म्हणजे आम्हाला दोघांना तेवढं पुरतं हो.
पुरतं का? 10 किलो तूर डाळ एवढी खाता दोघं जण तुम्ही?
नाही, माझी मुलाला मी 2 किलो देते, मुलीला 2 किलो देते.
बर.
इथं माझी जवळ मुलगी पण आहे, मुलगा पण आहे.
हां हां हां,
हा, त्यांना पण देते. आमच्या घरात मावशी काम करतात, त्यांना सांगते तुम्ही एकदा आमटी करून खावा म्हणून.
बर बर. खऱ्यानेच चांगलं, खऱ्यानेच चांगली लागते का माझ्या समाधानासाठी फक्त म्हणताय?
नाही नाही नाही, तसं असतं तर मी मागवलं असतं का? पुन्हा तुम्हाला फोन केला असता का?
हा ते पण आहे म्हणा. <laughs> बर बर.
हा, पण मला गहू पाहिजे होता अहो, मुख्य म्हणजे.
अहो खरंच नाही हो, आता काय सांगू तुम्हाला. बरं मी काय करतो, थांबा जरा, आपल्या तिकडच्या शेतातला गहू अजून करायचा आहे.
हा हा हा.
मग नंतर तुम्हाला मी सांगतो. हा
पण तो पण ह्याचाच असतो ना, सेंद्रियच असतो ना?
होय होय होय. आमच्या आईला सेंद्रियचं महत्व पटलं, त्याच्यामुळे ते आता अजिबात तसं करत नाही.
हा हा.
काय चालू केलंय?
लाडू लाडू खायचेत लाडू.
बेसन लाडू?
हम्म हम्म.
बेसन लाडू? बर, डाळी अचानकच. हम्म?
लय दिवस झालं करायचं पण कामामुळे जमानात, कामांमुळे म्हणण्यापेक्षा बेसनाला हात दुखतो हलवून, मला हा नको वाटतंय. पण आता किती दिवस लांबण्यावर तर ढकलायचं.
मी देऊ का हलवून तुला? बघू इकडे सोड. त्याला हलवायचं काय लय काय हे आहे काय?
हे असं मग एखादं एखादं करत. कुठलीही गोष्ट करूनच बघावं लागते त्यांनी.
तूप
लाडूला तूप लय लागतं.
नंतर कोरडं पडतं ना.
कोरडं पडतं खाताना.
बर, त्याला बोलव की नाही तर मग हिला बोलव, सुचिताला करू लागेल ते.
तिचा पेपर आहे उद्या परवा.
पेपर आहे, शेवटचा पेपर आहे ना का आता?
हम्म. हम्म.
झालं, कधी परीक्षा झाली.